बिग बॉस मराठीच्या घरात सत्याचा पंचनामा या कार्यादरम्यान निक्की पंढरीनाथ कांबळे म्हणजेच पॅडी यांना जोकर म्हणाली आणि जान्हवी पॅडी यांना त्यांनी आयुष्यात किती ओव्हर ॲक्टिंग करून इथेपर्यंत आलेत, आताही इथं तेच करतायत असं म्हणाली. या दोघी यांच्या वक्तव्यांवर अभिनेत्री विशाखा सुभेदार भडकली आहे. त्यांनी सोशल मीडियावर आपला राग व्यक्त केला आहे. बघा त्या काय म्हणाल्या. कहता है जोकर सारा जमाना, आधी हकीकत आधा फसाना. Paddy, more power to you. विनोदी कलाकाराला कायमच हलक्यात घेतात बाकीचे लोक. निक्की बाई, तुम्ही पॅडी कांबळे यांना जोकर म्हणालात. आता जोकर म्हणजे कोण? तर जो आपले अश्रू लपवून लोकांचं मनोरंजन करतो, त्यांना हसवतो, तो म्हणजे जोकर. हे काम बाप जन्मात तुम्हाला जमणार नाही. त्यासाठी हिंमत लागते, ती तुमच्याकडे नाही. गेले अनेक वर्ष हे काम करतोय तो. उथळ पाण्याला खळखळाट खूप हे विधान निक्की आणि जान्हवी यांसाठी एकदम परफेक्ट आहे. आणि अगं ए मुली, तुझा जन्म कदाचित 2000तला असावा आणि पॅडी यांनी आपल्या कामाची कारकिर्दीची सुरुवात 1998मध्ये केली आहे. त्यांनी त्यांच्या नाटकाचे केलेले प्रयोग, त्यासाठी जमणारी गर्दी, छो बंड्या ज्याचे वेड अजूनही आहे महाराष्ट्राला, येड्यांची जत्रामधला नयनराव ही आणि असे अनेक पात्र त्यांनी रंगवली आहेत. जान्हवी, तुझ्यासारख्या अर्ध्या हळकुंडानं पिवळे झालेले पंढरीनाथ नाहीत ते. गेली अनेक वर्ष रंगभूमीच्या रंगात न्हावून निघालेले पंढरीनाथ आहेत ते. आणि त्यांच्या विनोदाचा टायमिंगबद्दल तू बोलायचंच नाही. नखाची किंमत नाही आहे तुला. आणि वर्षाताईंचा तुम्ही खूप अपमान केला आत्तापर्यंत. गेम आहे, गेम आहे असं म्हणत मी 2-3 एपिसोड पाहिले, पण तुम्ही थांबतच नाही आहात. त्या काळी सोशल मीडिया नव्हता बाई. त्यांच्या दमावर त्या काळच्या कलाकारांच्या वयाचा प्रेक्षक प्रेमामुळे नाटक सिनेमे हाऊसफुल व्हायचे. त्यांना कमी लेखणं बंद करा, जरा बोलताना भान ठेवा. विनोदामुळे तो माणूस जगलाय, टिकलाय, 50शी पूर्ण झाली त्याची, तरीही आज स्लॅपस्टिकचा बाप आहे तो. शांत आहे याचा अर्थ असा नाही आहे की त्याला सेल्फ रिस्पेक्ट नाही आहे. आता थोडं पॅडीबद्दल. पॅडी माऊली, तुझा खेळ तू सभ्यपणे, हुशारीने, संयम बाळगून खेळतोयस मित्रा. आता तर तू जोरात आलायस. इतकं हिडीस बोलल्यानंतरही तुझ्या तोंडून वाईट शब्द निघत नाही आहेत, त्याबद्दल तुला सलाम. खचून जाऊ नकोस, टास्कमध्ये जोर लावून खेळ मित्रा. तू वयाने मोठा आहेसच आणि शिवाय माणूस म्हणून मोठा आहेस हे दाखवून दिलंस आज. एक उत्तम रिॲक्टर असूनही तू रिॲक्ट झाला नाहीस, त्याबद्दल तुझे खूप खूप कौतुक.
बाकी तुझ्या फळांनी मज्जा आणली. काय टायमिंग भन्नाट. निक्कीच्या अंगणात तू जाणारच नाहीस हे तू बरं नाही करत. खरं तर जा रोज आणि तिचे वाळत घातलेले पापड असतील ना, त्यांच्यावर नाच. तिच्या आवाजासारखाच आवाज येईल त्या पापडाचा. करिअरवर बोलायचं नाही असं म्हणत विशाखा सुभेदार यांनी त्यांचं म्हणणं स्पष्ट केलं आहे. जान्हवी आणि निक्की यांच्या सततच्या कमेंट्समुळं सर्वच कलाकारांच्या संतप्त प्रतिक्रिया येत आहेत. तुम्हाला जान्हवी निक्कीच्या वागण्याबद्दल काय वाटतं? तसेच पंढरीनाथ यांच्या बिग बॉस मराठीमधील प्रवासाबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये सांगा.